नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट. ठाकरेंच्या सेनेचा कोर्टात विजय, कोर्टाने दिला विरोधकाला लाखोंचा दणका. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. पक्षामध्ये चांगलीच फोडाफोडी झाली, सत्तांतर झालं, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. यानंतरही ठाकरे यांच्याकडे नेते गेले, मात्र शिवसैनिक अजूनही त्याच ठिकाणी दिसताना आपल्याला. मित्रांनो, मुंबईची आता निवडणूक पार पडणार आहे, ज्यापूर्वीच हायकोर्टाने अतिशय महत्त्वाचा निकाल आलेला आहे. एकीकडे ठाकरेंची संख्या शिल्लक सेन खाते आहे असं म्हणत जरी सत्ताधारी टीका करत असतील तर मात्र त्याच ठाकरेंची धास्ती अनेकांना घेतलेली आहे. यामध्ये अनेक निर्णय आणि अनेक निकाल ठा काठावर लागलेले आहेत. कोणी पंधराशे मतांनी तर कोणी पाचशे मतांनी या निवडणुकीमध्ये पार झालेले आपल्याला बघायला मिळत आहे. अशातच विधानसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुका पार पडल्या आणि उद्धव ठाकरे यांचे वीस आमदार जे निवडून आलेले आहेत, यापैकी एका आमदाराच्या मागे कोर्टाने जाण्याची वेळ आली आहे. या आमदाराची आमदारकी रद्द होईल याकडून चहूबाजूने फिल्डिंग लावली, या याचिकाही दाखल केली. मात्र ही याचिका हायकोर्टाने मात्र फेटाळून लावलेली आहे. याचिका फेटाळून लावल्यानंतर अतिशय महत्त्वाचा एक निकाल दिला, ज्यामुळे ठाकरेंच्या सेनेचा हा विजय झालेला आहे. उद्धव ठाकरे यांच्या वक्ता ठाकरे कसे संपतील याकडे सर्वच प्रयत्न करत आहेत आणि सर्व सत्ताधारी एकटून ठाकरेंना कसं पा मागे पाडता येईल याची तयारी करत असतानाच हा निकाल म्हणजेच एक मोठी चपरांग आहे. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांचे वीस आमदार आहेत, ज्यामध्ये जोगेश्वरी मतदारसंघातून या ठिकाणी वायकर यांच्या पत्नी मनीषा वायकर आणि नर अनंत नर यांच्यामध्ये ही निवडणूक पार पडली. मात्र या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांचे जे उमेदवार आहेत त्यांनी मात्र पंधराशे एक्केचाळीस मतांनी विजय मिळवला. यातच अपक्ष आमदार जे आमदारकीसाठी उभे होते साठणे यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरला, त्या त्यांचा तर खूप मोठा पराभव झाला. त्यांनी जानेवारी महिन्यामध्येच याचिका दाखल केली. या याचिका दाखल करत असतानाच या आमदारकीला आव्हान दिले, मात्र चुकीच्या पद्धतीने केवळ आमदारकी घालून ठाकरेंना त्रास देणे हाच उद्देश या पाठीमागचा होता आणि या त्याचमुळे या ठिकाणी हायकोर्टाने याचिका फेटाळून लावलीच आणि साडेतीन लाख रुपयाचा दंड देखील त्यांना ठोठवलेला आहे, ज्यामुळे उद्धव ठाकरेंच्या आमदाराची आमदारकी घालवायला गेले आणि साडेतीन लाख रुपयाचा तोटा करून घेतला. अशीच घटना मुंबईमधून घडलेली आहे. या ठिकाणी जोगेश्वरी मतदारसंघाचे आमदार अनंत नर यांना मात्र या ठिकाणी विजय कोर्टाने दिलेला आहे, ज्यामुळे ठाकरेंच्या मागे लागलेला अनेक नेत्यांचा हा धक्का मानला जातोय. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.